तर मित्रांनो, आत्ता जे काय डेमो व्हिडिओ बघितला आहे ते एडिट करणे एकदम सोपं आहे. सर्व एडिटिंग तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगेलच, काही विषय नाही. तुम्हाला हा व्हिडिओ जराशी जरी आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करून टाका. कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आता या चॅनलला सबस्क्राईब करून जे बाजूला बेल आयकॉन येईल त्याला पण ऑलवर सेट करून घ्या. म्हणजे तुमचा भाऊ म्हणजे टॉप लेवल एडिटिंग या चॅनलवरती शिकवत असते. जे काही नजरेच्या जादून आणि जे काही गणपतीचे फोटो त्याच्यात यूज करून इंस्टाग्रामला खूप जास्त व्हायरल होत आहे, त्यामुळे आपण फायनली आजचा व्हिडिओ त्यावरती केलेला आहे. काही विषय नाही. जे आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल आहे ते सर्व ऑल मटेरियलची जे काही लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये कुठं पण भेटू शकतो. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. तर सर्वात आधी काय करायचं, जे काही alight motion आहे तर हे alight motion जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामला मी दिलेलं आहे, तर ते टेलिग्रामहून घेऊ शकता. तर सर्वात आधी ते alight motionला ओपन करायचं आहे. जे काय बीटमार्क आणि जे काही शेकी बीट आहे ते इथून ओपन मारून घ्यायचं आहे. त्यानंतर बीटमार्कला आपण ओपन करायचं आहे. तर तुमच्या भावाने याच्यात तुम्हाला काही असे ग्रुप ॲड करून दिलेले आहे, तर आता याच्यात काय चेंजेस करायचे काय नाही एकदा तुम्हाला डिटेलमध्ये सांगेलच, काही विषय नाही. सर्वात आधी काय करायचं आहे, जे काय पहिला ग्रुप आहे त्या ग्रुपवरती इथे एकदा क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथं खालती एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथं जे काय खालती एक फोटो दिसेल ते फोटो इथून डिलीट मारायचं आहे. इथून तुम्ही प्लगच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि जे काय मटेरियलच्या फोल्डरमध्ये जे काय गणपती बाप्पाचे मी काही फोटो ॲड केलेले दिलेले आहेत किंवा तुमच्याकडे फोटो असतील ते पण तुम्ही इथं ॲड करून घेऊ शकता. तर फोटो ॲड करायचा आहे आणि जे काय पुढची लेअर आहे व्हिडिओ ते व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे आणि त्या व्हिडिओच्या खालती अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. तर आता त्यानंतर काय करायचं आहे, म्हणून अठराशेच्या ह्याच्यात जायचं आहे. जर फोटो तुमचा असा वर खालती येत असेल तर इथून बरोबर तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, डबल एकदा म्हणून अठराशेच्या ह्याच्यात जायचं आहे. इथं 3 नंबरचा ऑप्शन एक भेटून जाईल तुम्हाला, त्यावरती एकदा क्लिक करायचं आहे. इथे एक एकी द्यायची आहे आणि याच फोटोच्या शेवटला जायचं आहे आणि इथून काय करायचं, थोडंसं अशा प्रकारे आपण झूम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे. तर बघू शकता आता अशा प्रकारे जे काही दिसून जाणार आहे आपला. तर त्यानंतर जे काय पुढचा ग्रुप आहे त्यावरती एकदा क्लिक करायचं आहे, डबल एडिटमध्ये जायचं आहे, जे काही इथला फोटो आहे ते डिलीट मारायचा आहे, पलकच्या क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे इथून जे काही दुसरा गणपती बाप्पाचा एक कोणता पण फोटो ॲड करायचा आहे आणि या लेअरच्या खालती व्हिडिओच्या खालती घेऊन येऊन जिथपर्यंत व्हिडिओ आहे तिथपर्यंत आपल्याला फोटो वाढून घ्यायचा आहे. आणि फोटो आपल्याला ॲडजस्ट करण्यासाठी मोबाईल ट्राशीच्या ह्याच्यात जायचं आहे आणि इथून आपल्याला जे काय फोटो अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ॲडजस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, मग ट्राशीच्या ह्याच्यात आल्यानंतर इथं 3 नंबरला जे काय झुमिंगचा ऑप्शन भेटून जाईल त्यावरती क्लिक करायचं आहे. येथे एक एकी द्यायची आहे आपल्याला आणि इथून तर सॉरी, इथे एक बसली नाही आपली, हां इथे एक एकी द्यायची आहे आणि शेवटला जायचं आहे आणि या फोटोला काय करायचं अशा प्रकारे थोडंसं झूम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. तर अशा प्रकारे जे काही तुम्ही जे काही फोटो आहे ते ग्रुप आहे ते एडिट करून घ्यायचे आहेत. तर मी काय करतो, जे पटापट अशा प्रकारे जे काही ग्रुप आहे ते एडिट करून घेतो आणि जे काय त्याच्या पुढची स्टेप आहे ते तुम्हाला लगेच लवकरच सांगून टाकतो, काय विषय नाही. तर अशा प्रकारे जे काय सगळे जे काही व्हिडिओ आहे तिथपर्यंत वाढून घ्यायचं आहे आणि जे काही फोटोला पण अशा प्रकारे ॲडजस्ट करून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर ते एकी द्यायची आहे आणि पुढच्या वेळेला जाऊन इथून अशा प्रकारे थोडंसं झूम करून घ्यायचं आहे आणि इथून बॅक यायचं आहे. आणि असे फोटो ग्रुप आहे असे खुजी झाली तर काय करायचं आहे, पुढच्या बीटला जायचं आहे. जे काही आता ग्रुप खुजा झालेला आहे त्या ग्रुप आपल्याला इथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता, काही विषय नाही. तशा प्रकारे अशा प्रकारे वाढवून एडिट करून घ्यायचे आहे. तर मी काय करतो, अशा प्रकारे जे काही हे पण ग्रुप आहे ते एडिट करून दाखवतो तुम्हाला, काही विषय नाही. सर्व जे काही एडिट करून दाखवत आहे तुम्हाला मी आणि ह्या व्हिडिओमध्ये दाखवत असतो, त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर आता तरी करून घ्यायचं आहे तुम्ही. तर अशा प्रकारे जे काय सर्व जे काय आपण ॲडजस्ट पण करून घेऊ, त्याला काही विषय नाही. तर अशा प्रकारे आता इथले जे काही ग्रुप झाले आहे आणि 10.9च्या पुढचा जे काही ग्रुप आहे त्या एकदा ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. तर तुम्हाला मधात 2 ग्रुप दिसतील. तर आता इथून काय करायचं आहे, जे काही एकदम पहिला ग्रुप आहे त्यावरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि डबल इथं एक ग्रुप दिसेल तुम्हाला, डबल त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, डबल इथून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथून काय करायचं आहे, एका ज्या फोटो आहे ते इथून त्यावरती क्लिक करायचं आहे, इथून कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इथून स्टारवरती क्लिक करायचं आहे. स्टारवरती क्लिक केल्यानंतर इथून दुसरा फोटो कोणता पण अशा प्रकारे ॲड करायचा आहे आणि इथून बॅक यायचं आहे. आता बघू शकता अशा प्रकारे दिसून जाणार आहे आपलं. त्यानंतर डबल एकदा बॅक यायचं आहे आणि डबल त्याच्या पुढचा जे ग्रुप आहे त्यावरती एकदा क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथं डबल 2 ग्रुप दिसतील, एक ग्रुप दिसेल, डबल त्या एकदा ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथं त्या कलर फोटोवरती क्लिक करायचं आहे, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून स्टारवरती यायचं आहे. आता इथून कोणता पण एक फोटो डबल आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे. समजा मी कोणता पण एक करून दाखवतो, काही विषय नाही, तर हा करू. तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जे काय आपलं आता दिसून जाणार आहे. तर सगळे ग्रुप आपले आता एडिट करणं झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून सर्वात आधी या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आता इथून कोणते पण एक फोटो आपण अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आहे, वरती थ्री लाईन क्लिक करून फुल कान्सन एरिया करून घ्यायचं आहे. इथून जे काय पुढच्या बीटला यायचं आहे आणि इथपर्यंत जे काय आता आपण फोटो ॲड केलेला आहे ते वाढवून घ्यायचं आहे. आणि आता कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काय ॲडजस्टमेंट आहे हे आपल्याला 27-28च्या हिशोबात ठेवून घ्यायचे आहे. तर मी काय करतो, इथून 27 26 करून घेतो अशा प्रकारे. आणि जे काही ग्रुप आहे त्या ग्रुपच्या खालती अशा प्रकारे आपल्याला हे घेऊन यायचं आहे. आता जे काही फोटो ॲड केलेला आहे आपण, तर आता अशा प्रकारे आपलं दिसून जाणार आहे. तर त्यानंतर ज्यादा ज्यादा आपले ग्रुप आहे ते तिथून आपण अशा प्रकारे करून घेणार आहे. काय विषय नाही, फोटो ॲड करायचा आहे आणि जी काय ॲडजस्टमेंट आहे ते आपण 25 26 27च्या हिशोबाने ठेवून जे काय पुढचे बीट आहे तिथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जे काय भावांनो तुम्ही सर्व जे काय ॲड करून घ्या, काही विषय नाही, एकदम सोपं आहे आता ही स्टेप. तर बघू शकता आपल्याला 10.5 रोग अशा प्रकारे स्टेप करून घ्यायचे. आता एवढी स्टेप झाल्यानंतर काय करायचं आहे, येतच स्टार्टिंगला थांबायचं, एकदा डबल पलकच्या अशी क्लिक करायचं, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे आपल्याला. आता जे काही एक व्हिडिओ देईल मी ते व्हिडिओ एड करायचा आहे. त्यानंतर एकदा त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. एकदा सॉन्गच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचे जे काय सॉन्ग आहे ते म्यूट करून घ्यायचं आहे. त्यानंतर डबल एकदा त्यावरती क्लिक करायचं, कलर ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, इथून लाईटिंगच्या ह्याच्यात यायचं आहे. लाईटिंगच्या ह्याच्यात जे काही एकदम शेवटला हे दिसून जाईल तुम्हाला इफेक्ट, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपलं एकदम इझिली प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर एवढं काम झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, 10 पॉईंटच्या बीटला यायचं आहे. जे काय आता व्हिडिओ ॲड केलेला आहे ते एक्स्ट्रा पार्ट होत आहे तिथून आपल्याला कट मारून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कट मारून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, बरोबर आपल्याला 15.7च्या बीटला यायचं आहे. पलकच्या अंशावरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आता इथून कोणते पण फोटो फुल कामसिन एरियामध्ये ॲड करायचे आहेत आपल्याला आणि पुढच्या बीटला जायचं आहे, इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर इथून पुढे जे काय 4 फोटो आहेत ते चारीला चारी फोटोला आपण हा इफेक्ट आपण म्हणजे जे काय आता फोटो आहे ते अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. तशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण ॲड करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, बरोबर 15.7च्या बीटला यायचं आहे आणि पलकच्या अशावरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला मी शॅडो देईल, ते शॅडो ॲड करायचे आहे आणि शॅडोला काय करायचं आहे, शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता शॅडोला शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं जे काय आपण व्हिडिओ ॲड केला होता इथं अशी बघू शकता ही नजरेच्या जादूने, तर हा व्हिडिओ इथून कॉपी करायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. आणि इथून काय करायचं आपल्याला डबल पुढे जायचं आहे, बरोबर 15.7च्या बीटला यायचं आहे. डबल या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. जे काय जादूच्या नजरेचा जे काय व्हिडिओ आहे ते आपल्याला इथून मोठ्याशी ज्याच्या जाऊन अशा प्रकारे थोडंसं खालती लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता खालती लावून घेतल्यानंतर काय करायचं आहे, डबल आपल्याला 15.7च्या बीटला थांबायचं आहे. प्लसच्या ऐंशीवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला मी ओरली व्हिडिओ देईल, ती ओरली व्हिडिओ इथून ॲड करायचं आहे. त्या ओरली व्हिडिओवरती एकदा क्लिक करायचं, मॉन्ट्राशी जायचं आहे आणि इथं 2 नंबरला रोटेटचं जे काय ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि याला काय करायचं आहे, बरोबर 90 डिग्री करून घ्यायचं आहे.
आणि इथून बॅक यायचं आहे, वरी 3 लाईनवर क्लिक करायचं आहे, फुल कॉम्पिटिशन एरिया वरती क्लिक करायचं आहे. डबल एकदा इथून काय करायचं, ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, लाईटिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, एकदम लास्टचं जे काही लाईटिंगमध्ये भेटून जाईल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून पुढच्या बीटला जायचं आहे. याचा जे काही एक्स्ट्रा पार्ट होता ते कट मारून घ्यायचं आहे. याचा जे काही साऊंड आहे ते पण इथून म्यूट करून घ्यायचं आहे. आता तेवढं काम झाल्यानंतर त्याच व्हिडिओवरती क्लिक करायचं द्यायचं आहे, डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इथल्या इथून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून काय करायचं आहे, डबल एकदा याच्यावर डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि जर काही याचा एक्स्ट्रा पार्ट होता इथून कट मारून घ्यायचा आहे पुढच्या भेटून. त्यानंतर डबल एकदा डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे, पुढच्या बीटला जाऊन याचा जे काही एक्स्ट्रा पार्ट होता आहे कट मारून घ्यायचा आहे. जशा प्रकारे मी करताय तशा प्रकारे तुम्ही कट मारून बरोबर हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर आता एवढं ॲड करून घेतल्यानंतर इथून आता आपल्याला बॅक यायचं आहे आणि जे काही शेक इफेक्ट दिला ते ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं, जे का पहिला फोटो आहे त्याचा इफेक्ट कॉपी करायचा आहे, त्यासाठी ते एकदा फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इथं 3 लाईनवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, पुढे जायचं आहे, बरोबर 15.7च्या बीटला यायचं आहे. इथून जे काय पुढे आपण फोटो ॲड केली होती तर त्या सर्व फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता एक पहिला झालेला आहे आणि हा दुसरा झालेला आहे. तर 4 फोटो आहेत, चारला चारीला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा, काही विषय नाही. अशा प्रकारे या चारही फोटोला हा इफेक्ट पेस्ट झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, डबल एवढ्याच्या स्टार्टिंगला यायचं, एकदा डबल एकदा पलकच्या अशी क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि एक मी तुम्हाला बॉर्डर देईल ते बॉर्डर ॲड करून घ्यायचे आहे. आता ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, लाईटिंगच्या ह्याच्यावरती जायचं आहे आणि इथून स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काय आत्ता बॉर्डर ॲड केलेलं आहे ते बॉर्डरला इथून शेवटपर्यंत आपल्याला वाढून घ्यायचं आहे. तर बॉर्डरला शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर जे काय आत्ता व्हिडिओ आपला आहे बनवून रेडी झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, सेटिंगच्या बाजूला जे काय शेअरचं ऑप्शन दिसून जाईल त्यावरती क्लिक करायचं आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर त्यानंतर इथून काय करायचं आहे, इकडे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जे काही एक्सपोर्टला चालू होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर तेच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटतो आहे त्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहे ते बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.